गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वजण कसे आहात? मी आशा करते की तुम्ही सर्वजण तुमच्या घरी खूप छान, मस्त, आनंदी असाल आणि मीही ठीक आहे. तर सकाळची वेळ आहे आणि इथे मी करत आहे सकाळच्या नाश्त्याची तयारी. आता हा जो व्हिडिओ आहे तो जवळपास चार ते पाच दिवसापूर्वीचा आहे. तो खरं तर तुमच्यासोबत तो थोडासा लेट पोस्ट करत आहे मी काही कारणांमुळे, आणि त्या दिवशी वार कुठला होता हे पण मला काही जास्त आठवत नाही. तर सो इथे मी आज नाश्त्यामध्ये पोहे वगैरे बनवणार आहे. तर त्यासाठी मी पोहे भिजवून घेतलेले आहेत. सुरुवातीला स्वच्छ धुतले आणि थोडंसं पाण्यामध्ये धुवून ना भिजण्यासाठी ठेवलेत. आणि या वेळेच्या अगोदर ना माझा सकाळचा चहा वगैरे पण झालेला होता, पण ते काही आज मी शेअर केलं नाही. आणि पोहे बनवण्यासाठी लागणारा कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची वगैरे, कोथिंबीर हे सर्व मी इथे ना कटिंग करून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर कढाईमध्ये टाकलं थोडंसं तेल. तेलामध्ये जिरे, मोहरी, कढीपत्ता, कोथिंबीरीची फोडणी केली. सोबतच कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची जी कट करून ठेवली होती ती सर्व एकत्रच ॲड केली आणि फोडणी चांगली आपल्याला परतून घ्यायची आहे. फोडणी परतल्यानंतर त्यामध्ये थोडंसं हळद पावडर, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि मिक्स करून घेतलं. सोबतच जे पोहे भिजवून ठेवले होते ते पण टाकले आणि चांगले मिक्स करून ना परतून घे घेतलेले आहेत चार ते पाच मिनटामध्ये. आणि पोहे बनवून झालेले आहेत तयार. पोहे ही एक अशी रेसिपी आहे ती अगदी कमी वेळेमध्ये बनवून तयार होते, ज्याला जास्त वेळ लागत नाही. पण एवढंच की नेहमी खाण्याचा मग कंटाळा येतो, रोज रोजच खाण्याचा कंटाळा येतो. तर आज मी खूप दिवसांनी बनवलेले आहेत. तुम्हाला असं सारखे व्हिडिओमध्ये पोहे बनवताना दिसत असेल, पण मी काय रोज व्हिडिओ पोस्ट करत नाही, त्यामुळे ना आज खूप दिवसांनी बनवले होते पोहे. तर सो आता पोहे वगैरे झालेले आहेत बनवून तयार. यांना दिले, यांचं आवरलेलं होतं तर हे गेलेले आहेत. ते गेल्यानंतर मी लगेच इथं देवपूजा करण्यासाठी बसलेले आहे. सकाळी मी चहा घेतला होता, त्यानंतर मला काही जास्त भूक नव्हती, त्यामुळे मी विचार केला की आता नाश्ता वगैरे नाही करत, डायरेक्ट मी इथे देवपूजा वगैरे करून घेते. फुलं मात्र यांनी काही आणली नव्हती काल, म्हणजे ह्या हा जो व्हिडिओ ज्या दिवशीचा आहे त्या दिवशीच्या आदल्या दिवशी म्हणजे यांनी काही फुलं वगैरे आणली नव्हती, त्यामुळे मंदिरामध्ये मी फुले नाही वाहिलेली. फक्त आपली देव वगैरे स्वच्छ धुवून त्यांची स्थापना वगैरे केली, अगरबत्ती दिवा वगैरे लावून घेतला आणि प्रसादासाठी मी आज मनुके ठेवलेले आहेत. तर अशी साधीसुधी देवपूजा आज मी केलेली आहे. रोजच्या रोज जर फुलं असले ना देवांना वाहण्यासाठी तर छान वाटतं. एखाद्या दिवशी फुलं नसतील तर मग देवघर पण एकदम रिकामं रिकामं वाटून जातं. पूजा झाल्यानंतर इथे मी देवासोबत काहीतरी बोलत होते. कधी कधी मी असं देवासोबत मनातली मनात गप्पा मारते. खूप काही सांगायचं असतं देवाला, देवाला काहीतरी विचारायचं पण असतं. तर आरामात बसून मी ते सर्व करून घेते. आणि आजचा वार मला काही आठवत नाही, तर प्रत्येक वाराच्या दिवशी मी काहीतरी तेजपत्ता किंवा तमालपत्र, दालचिनी वगैरे सोबतच लवंगा याचं ना कापुरासोबत पेटवून अशी धूप करत असते. तर इथे पण मी आजच्या दिवशी काहीतरी पेटवलं होतं आणि पूर्ण घरामध्ये छान अशी धूप करून घेतलेली आहे कापुराची, म्हणजे आरती वगैरे असते ना आपली, तर ती देऊन घेत आहे. त्यावेळेत मुलं पण उठलेले होते, तर टी व्ही चालू दिसली असेल तुम्हाला, तर ते बसलेले होते टी व्ही पाहत. त्यानंतर त्यांना ओरडून ओरडून मी दात वगैरे घासायला लावली, आंघोळ्या वगैरे करायला लावल्या. आणि माऊ छोटी आहे तर तिची सर्व तयारी मीच करत असते, तर बस तिला पण मी आंघोळ वगैरे घालून इथं तयार करून घेतलेलं आहे. आणि जे सकाळी मी पोहे बनवले होते तेच पुन्हा मी गरम केले आणि आत्ता मी आमच्या चौघांसाठी पोहे घेतलेले आहेत खाण्यासाठी. बस आता पोहे वगैरे खाऊन झालं की मग त्यानंतर राहिलेले जे माझे काम आहेत ना ते मी करणार आहे. नाश्ता झाल्यानंतर मग कपडे वगैरे धुतले, जी भांडी पडलेली होती ती पण आज मी लवकरच घासून टाकली सर्व. आणि त्यानंतर आता स्वयंपाकाची तयारी करत आहे. तर जे हिरवे वाटाणे असतात ते मी रात्री भिजवून ठेवले होते, तर सकाळपर्यंत इथे पाहू शकता छान असे भिजलेले आहेत. याला काही मी बांधून वगैरे नाही ठेवलं मोड येण्यासाठी, डायरेक्ट भाजी बनवणार आहे. तर यामध्ये मी दोन मीडियम साईजचे बटाटे पण सालपट वगैरे काढून ना बारीक फोडींमध्ये कट करून घेतलेले आहेत. आता हे दोन्हीही एकाच याच्यामध्ये ना मिक्स करून मी चांगलं धुवून काढणार आहे. मध्यंतरी मी खूप सारे कडधान्य स्टोअर करून ठेवले होते, ज्यामध्ये हिरवा वाटाणा आहे, सफेद हरभरे होते, परत जे ब्राऊन कलरचे हरभरे असतात ते आहेत, मूग, मटकी, वाल असे खूप सारे जे कडधान्य आहेत ना सर्व उन्हामध्ये कडक वाळवून स्टोअर करून ठेवले होते. तर त्यामधलेच ना हे पण आहेत हिरवे वाटाणे. तर बटाटा तर बटाटा आणि वाटाणे कुकरमध्ये मी टाकलेले आहेत, सोबतच टाकलेलं आहे थोडंसं मीठ आणि कुकरला झाकण लावून आता दोन शिट्ट्या होण्यासाठी ठेवून दिलेला आहे. सोबतच इथे मी भाजी बनवण्यासाठी लागणारा कांदा, टोमॅटो सर्व कट करून घेतले आणि कढईमध्ये केलेली आहे तेल टाकून जिरे, मोहरी, कढीपत्ता, कोथिंबीरीची फोडणी.
त्यामध्ये जो कांदा टोमॅटो कट करून घेतला होता तो एकत्रच ॲड करून चांगला ब्राऊन रंग येऊपर्यंत परतून घेतलेला आहे. सोबतच भाजीमध्ये टाकण्यासाठी मी इथे काही भाजलेले शेंगदाणे, लसूण आणि अद्रकचे तुकडे घेतले होते, तर ते पण मिक्सरला बारीक असे फिरवून घेतलेले आहेत. जोपर्यंत आपला मसाला चांगला असा परतत होता तोपर्यंत इकडे बटाटा आणि वाटाणा दोन्हीही शिजलेला आहे. वाटाणा जो आहे तो थोडासा जास्त शिजला गेला माझ्याकडून. तर बस आता दुसऱ्या बाजूला कांदा टोमॅटो परतलेला आहे, तर त्यामध्ये ठरलेले सर्व बेसिक मसाले टाकले आणि आज ना माझ्याकडले बऱ्यापैकी मसाले जे होते संपलेले आहेत, त्यामुळे थोडेसेच मसाले मी ॲड केले. मसाले जळू नये म्हणून टाकलेलं आहे थोडंसं पाणी आणि तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घेतलं. जेव्हा या मसाल्याला चांगलं तेल सुटलं तेव्हा उकडून ठेवलेला बटाटा आणि वाटाणा यामध्ये ॲड केला. सोबतच जे शेंगदाण्याचं वाटण करून घेतलं होतं ते पण ॲड केलं आणि मिक्स करून घेतलेलं आहे. सोबतच वरतून टाकली थोडीशी कोथिंबीर. आता पाच ते सहा मिनटं मीडियम फ्लेमवरती ही भाजी मी शिजू देणार आहे. बस आपली झटपट बटाटा वाटाण्याची भाजी बनवून तयार आहे. आणि दुसऱ्या बाजूला इथे मी आज बनवलेल्या होत्या बाजरीच्या भाकरी. खूप दिवस झालं भाकरी नव्हती बनवली, तर म्हटलं चला आज ना भाकरी बनवूया. तर पहिली भाकरी भाजलेली आहे. तर एका ताईने मला मध्यंतरी कमेंट केली होती की भा भाकरी जी आहे तव्यावरच भाजायची, गॅसवर भाजायची नाही. पण काय होतं ना की आम्हाला गावाकडे ना अशी चुलीवर जो आपला हार पडतो ना म्हणजे कोळशाचा, तर त्यावर कडक भाजलेली भाकरी खायची सवय आहे. आणि जेव्हा नुसती तव्यावर भाकरी भाजतो ना तर ती म्हणाव तेवढी अशी कडक नाही बनत. अशा पद्धतीने आपण थोडी गॅसवर भाजली का मग ती छान अशी कडक बनते आणि त्याची चव पण छान अशी बदलते. तर म्हणून मी आज एक भाकरी जी आहे ना अशा पद्धतीने डायरेक्ट गॅसवर टाकून ना भाजून घेतली. तर ही भाकरी बनत आहे आपली. दुसऱ्या बाजूला मी दुसरी पण भाकरी बनवून घेतलेली आहे. आणि अशा पद्धतीने थोडासा स्वयंपाक माझा झालेला आहे. भाकरी बनवून झाल्यानंतर मग मी थोडासा खूप साऱ्या भाज्या टाकून ना इथे भात पण बनवला होता, ज्यामध्ये मी कांदा, सिमला मिरची, टोमॅटो, गाजर, बटाटा सोबतच सोयाबीन आणि तांदूळ इथे मी पंधरा मिनटं पाण्यामध्ये भिजवून ठेवलं होतं. तर कुकरमध्ये थोडंसं तेल गरम करून जिरे, मोहरी, कढीपत्ता, कोथिंबीर याची फोडणी केली. सोबतच तेजपत्ता, दालचिनीचा तुकडा वगैरेही टाकलेला आहे. त्यानंतर कांदा कट करून ठेवला होता तर तो टाकला, दोन मिनटं चांगला परतून घेतला आणि जेवढ्या काही भाज्या मी कट करून ठेवल्या होत्या त्या सर्व टाकून इथं पुन्हा दोन मिनटं मी चांगल्या भाज्या ज्या आहेत ना परतून घेतलेल्या आहेत मीठ टाकून. मिठामध्ये भाज्या चांगल्या लवकर परतून निघतात. आणि हे परतून झाल्यानंतर यामध्ये मी थोडेसे मसाले टाकलेले आहेत. हळद पावडर, लाल मिर्च पावडर, घरगुती थोडासा मसाला, बस एवढेच मसाले टाकलेत आणि परतून घेतलेला आहे मसाल्यासोबत. त्यानंतर जे सोयाबीन आणि तांदूळ मी पंधरा मिनटं पाण्यामध्ये भिजवून ठेवले होते ते पण ॲड केले आणि ते पण यासोबत मी दोन तीन मिनटं परतून घेतलेले आहेत. जेव्हा आपण तांदूळ भाज्यांमध्ये परततो तेव्हा त्याचा रंग जो आहे थोडासा चेंज होतो आणि त्यामुळे चव पण छान येते. त्यानंतर मी इथे ॲड केलेलं आहे गरजेनुसार पाणी. बस पाणी टाकून आपल्याला वरतून थोडीशी कोथिंबीर वगैरे टाकायची आहे आणि कुकरला झाकण लावून आता फक्त मी दोन शिट्ट्या होण्यासाठी कुकर लावून देणार आहे. तर झट झटपट खूप साऱ्या भाज्या टाकून बनवलेला सोयाबीन राईस आपला बनवून रेडी होत आहे. तर अशा पद्धतीने आजचा सर्व स्वयंपाक झालेला आहे बनवून तयार. स्वयंपाक झाल्यानंतर आम्ही सर्वजण इथे बसलेलो आहोत जेवण करण्यासाठी आणि त्याचबरोबर मी आजच्या व्हिडिओचाही इथे एंड करत आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मी भेटेल तुम्हाला पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना शुभ दुपार. श्री स्वामी समर्थ.